नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विम्याचा दुहेरी लाभ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार सव्वीस हजार पाचशे ते प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी खासदार Raksha khadse यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना एक ते तीस एप्रिल दरम्यान सलग पाच दिवस बेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त तसेच एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान सलग तीन दिवस आठ डिग्रीपेक्षा कमी तापमानामुळे नुकसान भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता ही नुकसान भरपाई जे पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट लाभ होणार आहे. आता पुढे आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर फळपीक विमा योजना आंबिया बहार सन दोन हजार तेवीस चोवीससाठी अंतर्गत विमा उतरवलेल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना कमी व अधिक तापमानामुळे झालेल्या नुकसानीचा मिळणार दुहेरी लाभ. आता एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत कमी तापमान नुकसानीमुळे प्रति हेक्टरी सव्वीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर एक ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत जास्त तापमान नुकसानामुळे प्रति हेक्टरी रुपये छत्तीस हजार रुपयाचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा दुहेरी लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे आता रावेर येथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.